सारूळ शिवारातील काही घरे आणि एका पत्र्याच्या शेडमध्ये निष्काळजीपणे ठेवलेला जिलेटिनचा साठा नाशिक ग्रामीण पोलिसांनी छापा टाकून जप्त केलाय. या प्रकरणी सात जणांना अटक झाली असून वाडीवऱ्हे पोलीस ठाण्यात सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईत जिलेटिनच्या कांड्या भरलेले एकोणपन्नास बॉक्स जप्त करण्यात आलेत. त्यात एकूण सहा हजार एकशे पंचवीस जिलेटिनच्या कांड्या, दोन हजार दोनशे इलेक्ट्रिक डेटोनेटर, एकशे पन्नास मीटर डी एफ वायर असा एकूण पंच्याण्णव हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा साठा जप्त करण्यात आलाय. पाच जणांनी निष्काळजीपणे अमोनियम नायट्रेटयुक्त असलेल्या जिलेटिनच्या कांड्या भरलेले बॉक्स आणि डेटोनेटर एकत्रितरित्या ठेवल्याचे आढळून आले. स्फोटके घरात आणि शेडमध्ये ठेवण्याचा परवाना नसतानाही अमोनियम नायट्रेटयुक्त असलेल्या जिलेटिनच्या कांड्या भरलेले बॉक्स आणि डेटोनेटर, डी एफ वायर असे एकत्रितरित्या निष्काळजीपणानं कब्जात बाळगताना मिळून आले. अमित अजमेरा आणि कोठावदे यांना स्फोटके मॅगझिनमध्ये सुरक्षितरित्या ठेवणे बंधनकारक असते हे माहिती आहे, तरीही पाच जणांनी असुरक्षितरित्या स्फोटके ठेवल्याचं समोर आलंय. या प्रकरणी गोरख बाजीराव ढगे, विकास नवले, ओंकार कैलास नवले, दीपक दशरथ क्षीरसागर, गौरव मोहन नवले, अमित अजमेरा आणि कोठावदे अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. तपास वाडीवऱ्हे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांचे पथक करत आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.